महाराष्ट्राच्या सह्याद्रीबाहेर हजारो किलोमीटर लांब दक्षिण दिग्विजयाच्या रणभूमीवरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीतच किल्ल्याच्या गर्भात उभे राहिलेले एकमेव अश्वारूढ व आक्रमक पवित्रा धारण करणारे महाराजांचे शौर्यशिल्प, जे आजही मराठ्यांचे प्रभुत्व दर्शवते, जिथे अखंड दगडात कोरलेली मोडी लिपीतील शिलालेख आजही काळाच्या वादळात तोंड देत स्वराज्याच्या अविनाशी पाऊलखुणा जपत आहे. इथल्या कड्यांवरचे बुरुज काळाच्या कठोर प्रवाहातही ठामपणे उभे राहून मराठ्यांच्या पराक्रमाची धगधगती गाथा सांगतात. महाराजांनी दक्षिणेत बांधून घेतलेल्या दुर्ग त्रिकुटांपैकी अगदी तेजस्वी, अभेद्य असा दुर्गरत्न किल्ले साजरा, अगदी नावाला साजेसा असा महाराष्ट्राच्या गौरवाला शोभा देणारा आणि वेल्लोरच्या दुर्ग साम्राज्याचा अचल शिलेदार किल्ले साजरा. दुर्ग दुर्गेश्वर रायगडाच्या वेढ्यातून निसटून छत्रपती शिवाजी महाराज दक्षिणेत उतरले तेव्हा जिंजी किल्ल्याच्या अगोदर याच किल्ल्यामध्ये मुक्काम ठोकला. हाच तो किल्ला जो स्वराज्याच्या ज्योतीला विझू न देणारा व राजाराम महाराजांच्या निष्ठेला पहिला दीपस्तंभ ठरलेला दक्षिणेतील एकमेव हा दुर्गरत्न. आज आपण फक्त एक किल्ला पाहणार नाही, आपण पराक्रम, रणनीती, शौर्य आणि मराठ्यांच्या ज्वालामुखीने पेटलेल्या इतिहासात प्रवेश करणार आहोत.
दाट लोकवस्तीतून वाट काढत आपण गडावर जाण्याच्या मुख्य वाटेवर लागतो. या गडावर जाण्यासाठी एकच वाट उरली आहे, पण तीही काळाच्या ओघात नष्ट होण्याच्या उंबरठ्यावर आहे. गडपायथ्याचे लोक गडावरती का जाऊ नये म्हणून सांगतात आणि थेट पोलिसांची धमकी देतातही, कारण या किल्ल्यावरती अनेक गैरप्रकार, अनैतिक कृत्ये व अघोरी प्रकार घडत आलेले आहेत आणि ते आजही होत असल्याचे म्हटले जाते. त्यामुळे येथील स्थानिक लोक गडावरती जाऊ देत नाहीत. पण या सर्व अडथळ्यांकडे दुर्लक्ष करूनही आमचा निर्धार अढळ होता, कारण वरती उभं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव अश्वारूढ शिल्प आणि ते पाहण्यासाठी आणि त्याला वंदन करण्यासाठी आम्हाला गड चढणे गरजेचंच होतं. चला तर मग, वाटेत आपल्याला अनेक देवीदेवतांचे मंदिर सापडते.
तटबंदीची वाट आहे समजा, आणि पुढे तिथे तुम्हाला दगड फोडताना दिसत असेल. दगड कसे फोडायचे बघा ते. लास्ट टाइम सांगितलं तुम्हाला, हे चिरा मारायच्या, लाकड ठोकायची, पाणी घालायचं, दगड फोडतोय. एकदम इझी टेक्निक. आणि आपली वर जायची वाट ही वाली. जागोजागी असे ॲरो केलेले आहेत जेणेकरून किल्ल्यावरती जायला मदत होते. ज्यांनी कोणी केलेत त्यांना thank you. खरंच गरज होती या गोष्टींची.
चांगले ढग आलेत, त्याच्यामुळे जरा उन्हाचा तडाखा कमी लागतोय. किती वेळ टिकेल माहीत नाही. खाली हे वेल्लोर शहर
ऊन त्याच्या आडानी
आणि तिकडे वेल्लोरचा किल्ला झाडाच्या पाठीमागे.
डोंगराच्या आड.
त्या शंकराची पिंड आहे, वाटेतच आपल्याला लागली. वर जायचं अजून.
आपण साईडमध्ये.
अशा काट्याकुट्याच्या वाट्यातून आम्हाला रोडच सापडणार पहिली गोष्ट म्हणजे. पण इथं वाड्याचे काहीतरी अवशेष किंवा तटबंदीचे अवशेष दिसतात, म्हणजे दगड एका लाईनीत रचले आहेत आणि माणसाचंच काम आहे. ही एक वाट दिसते ही वर जाण्यासाठी. ही वर जायची वाट आणि या अस्वलाच्या खुणा नाख्या मारलेल्या. केवढा मोठा पंजा आहे बघा त्याचा, आणि काय नाख्या आहे त्या. जुनं आहे तसं, हे ताजा वन नाही आहे, पण जायच्या वाटेवरच आहे. बुरुज बुरुज. आता काट्याकुट्याच्या वाटेत ना आम्ही पूर्ण आलोय आणि ही आमची हालत आहे पूर्ण. बघू शकताय बघा, तर काट्याकुट्याने भरलं आहे पूर्ण सगळं. ही अशी आमची हालत. या बुरुजाचा दरवाजा इथून नाही आहे, मधल्या भागातून आहे. त्याच्यामुळे आपल्याला थोडं पुढंपर्यंत तटबंदीच्या साईडनेच चालत जायला लागणार आहे, म्हणजे की आपण आता चाललो आहे. या किल्ल्यावर क्वचित लोक येतात. बुरुजाच्या बाजूने थोडं चालत आलं की आपल्याला समोर दरवाजा लागतोय. दक्षिणमुखी दरवाजा आपल्याला. बसा. फायनली काय इच्छा अंकल, बोला काहीतरी. राम राम मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आपण आहे साजरा किल्ल्यावरती, जो की वेल्लोर शहरामध्ये म्हणजे वेल्लोरच्या किल्ल्याच्या जवळच्या डोंगरावरतीच हा किल्ला आहे. आणि वेल्लोर शहरापासून म्हणजे वेल्लोर शहरात जे तमिळनाडू राज्य आहे त्या राज्यातला हा किल्ला. इथं आपण आज आलोय दक्षिण दिग्विजय मोहिमेच्या पुढच्या वाटेवरती. मागचे दोन व्हिडिओ तुम्ही साजरा किल्ला आणि त्याच्यासोबत खालचा वेल्लोर किल्ला हा दोन्ही पण तुम्ही बघितलेच असतील. तो आत्ता आपण आहे हा साजरा किल्ल्यावरती.
आणि जे की तुम्ही इथं मी बघू शकता, आता तुम्ही हा महादरवाजामध्ये आपण थांबलेलो आहे आणि हा महादरवाजा जो आहे द्राविडियन शैलीचा आहे. म्हणजे आता जर हे आकार बघितला तुम्ही, हा आयताकृती आहे, कारण इकडच्या दगडांचा जो प्रकार आहे त्याच्यामुळे हे दगड असे फुटतात, म्हणजे अशांचा कर निघत नाही दरवाजांना, म्हणजे एकामेकांमध्ये गुंतवून असं पर्णाकृती तयार करता येत नाही त्याच्यामुळे. कारण हा जो दगड आहे हा ग्रेनाइट दगड आहे आणि आपल्याकडचा असतो तो बेसॉल्ट दगड असतो, त्याच्यामुळे हा सरळ फुटत नाही आपल्याकडे. आणि हे जे आहे ते जे शिल्पांचं म्हणजे हे जे बांधकाम तुम्हाला दिसतंय की जे पिलर ज्या पद्धतीचे हे द्राविडियन शैलीचे आहेत आणि वरचे छत जे बांधलेलं आहे हे पण द्राविडियन शैलीचं आहे. आता तुम्ही मधल्या बाजूला दोन शिल्प बघू शकताय, एक म्हणजे इथे चंद्र दाखवलेला आहे, एक नागशिल्प आहे आणि चंद्र आहे, मध्ये एक डिझाईन टाईप म्हणजे कमळाकृती तयार केलेलं आहे आणि पलीकडच्या बाजूला सूर्य आहे, म्हणजे हे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण याचे प्रतीक म्हणून दाखवलेलं आहे. आणि इथे खाली तुम्ही याच्यावरती शिवलिंग तुम्ही बघू शकता इथे याच्या बाजूला इथं, आणि वरच्या बाजूला इथे तुळस आहे. त्याच्यासोबत असे मग प्रत्येक खांबावरती काही ना काहीतरी असं वेगळं कोरलेलं त्यांनी दाखवलेलं आहे त्या पद्धतीने. आणि आता आपण आतमध्ये म्हणजे पूर्ण झाडाझुडपांनी भरलेलं आहे, कारण वर्षानुवर्ष इथं कुणी येत नाहीये, फक्त महाराष्ट्रातली लोक मोजकी सोडली तरी म्हणजे तेवढीच येतात फक्त, बाकी कोणी इकडे फिरकत पण नाही जास्त. आणि खालून वरती जेव्हा येत होतो आम्ही तर त्यावेळेस गावातले लोक आम्हाला सांगत होते की वरती जाऊ नका, कारण वरती गेला तर तुम्हाला लुटमार होण्याची शक्यता खूप जास्त आहे, कारण इकडे दारू पिणारे लोक खूप जास्त इकडे किल्ल्यावरती येतात स्पेशली. आपल्या इकडे जर ते बॅन असलं तरी इकडे वरतीपर्यंत तीच लोक येतात आणि इथं जे कोण पर्यटक येतात त्यांना ते लुटायचे चान्सेस असतात. पण आतापर्यंत तरी आम्हाला कोण इथं दिसलेलं नाहीये. काल रात्री आम्ही पण गोजरा किल्ल्यावरती राहिलो, पण तिकडे पण आम्हाला कोणी जास्त असा त्रास दिलेला नाही किंवा भेटलंच नाही मुळात कोण. माकडे होते पण माकडांनी पण जरा त्रास दिला नाही आग वगैरे पेटवल्यानंतर, ती गोष्ट वेगळी. पण गावातले लोक सांगतायत तर तो स्वतःची काळजी घेऊन इथपर्यंत तुम्ही येणं गरजेचं आहे. तुमच्याकडे एखादी काठी किंवा छोटं काहीतरी हत्यार तुमच्यापर्यंत असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही स्वतःचं संरक्षण करू शकता. आता आपण पुढे पुढच्या दरवाजाकडे आणि तसंच बुरुजाकडे जाणार आहे, तर चला मग. दगडांचे संरक्षण तुम्हाला कळेल की जुना किल्ला कुठला आणि नवीन किल्ला कसा किती बांधलेला आहे. म्हणजे हा पॅच तुम्ही बघा, इथून हा दगड वेगळा वाटतोय आणि पलीकडेच दगड वेगळा आहे. हा किल्ला नंतरच्या काळात बांधलेला गेला, म्हणजे वरचा किल्ला भाग, आणि खालचा दरवाजा नंतरच्या काळात बांधला गेला. अशा प्रकारे बांधणी केलेली असते. प्रत्येक राजाच्या विविध काळाकाळामध्ये बांधणी केलेली असते ना, त्याच कारणामुळे हे दरवाजांचे रूप बदलत जातात प्रत्येक वेळेस. तिकडे गणेशाचं शिल्प आहे आणि पलीकडे एक माशाचं शिल्प आहे, जे की पाणी आहे हे संबोधतं. आतमध्ये दरवाजा. महाराष्ट्रातले किल्ले जर सांभाळला नाही तर त्याची हालत काही अशीच होणार आहे. पूर्ण वडाचं झाड उगवलेलं आहे आणि कधी हा भाग पडेल आणि पुढच्या काही येत्या वर्षामध्ये किंवा पुढच्या पिढीला हे बघायला काही मिळेल का नाही याची गॅरंटी खूप कमी आहे, कारण पूर्ण ह्या मुळ्या आतमध्येपर्यंत घुसलेल्या आहेत सगळ्या आणि कधीही पडू शकतो अशा अवस्थेत आत्ता आहे.
सध्या आपण पश्चिम बुरुजावरती उभे आहे आणि इथून तुम्ही समोर सरळ दिसतो बघू शकता वेल्लोरचा किल्ला आणि त्याची तटबंदी झूम कर. आणि ते समोरच आपल्याला मंदिर पण दिसतंय, मंदिराचं गोपुरम आपल्याला इथून सरळ साफ दिसतंय. आणि इथून तोफांचा मारा आपण तिकडे करू शकतो हे नक्की, पण तिकडच्या तोफांचा मारा या किल्ल्यावरती येणं केवळ अशक्य आहे. याच कारणामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ल्याची निवड केली आणि इथून तोफांचा मारा करून तो किल्ला जिंकला. आता आपण साजरा किल्ल्यावर आहे आणि आपल्या मागे तुम्ही बघू शकता एक गोजरा, त्याच्या बालेकिल्ल्यावरती आपण काल राहिलो होतो. आणि त्याच्या पलीकडे लाजरा किल्ला, जो शेवटचा बुरुज तुम्हाला दिसतोय तो लाजरा किल्ला आहे. असे तीन त्रिकूट इथं अवेलेबल आहे. हा आता आपण ज्या बुरुजावर थांबलोय इथून तुम्ही समोर परत एकदा वेल्लोरच्या दिशेच्या म्हणजे किल्ला आहे त्या दिशेने बरोबर बुरुज बांधलेले आहेत सगळे. आणि ते जे तोफांचा मारा करण्यासाठीच या बुरुजांची आखणी ही गोल पद्धतीने केलेली आहे, गोल पद्धतीने. हे लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण आपल्याकडचे जे गड किल्ले त्यांची बांधणी गोल पद्धतीची असते. इकडचे जे किल्ले असतात त्यांची बांधणी ही आयताकृती असते किंवा अशी कॉर्नरने असते, काटकोन त्रिकोण या टाईपमध्ये असते. हे या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता. आणि इकडचे आपले जे बुरुज आहेत त्यांची बांधणी गोल असते. त्यामुळे ह्याच्यावरून कळतंय की हा जो बुरुज आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात म्हणजे मराठ्यांनी त्या काळात बांधून घेतलेला आहे, का तर फक्त वेल्लोरसाठी.
मला वाटतं हे पण सांगितलं तर बरं आहे. जोत पेटवली जाते बाबा.
एक वाडा आहे, आता आपण तिकडून आलो. इथे वाडा आहे, पण इथे एक वाडा आहे, आता आपण तिकडून आलो. इथे वाडा आहे पण एंट्रन्स जो आहे तो पूर्णपणे बंद झाला आहे आणि झाडझुडपं खूप वाढलेत, त्यामुळे आता महादरवाजाकडे आपण वाट करणार आहे. चला, काय झालं?
वाटा चल.
हां हाय, चल इकडेच आहे.
तिकट नाही का?
हां तिकडं बुरुज लागतो डायरेक्ट पूर्ण जंगलामधून. ही आत्ता वाट जी आहे ती रानडुकरांची वाट आहे, आम्ही त्या वाटेने पुढे चाललोय. <laughs> पण आम्हाला काही पाण्याच्या बॉटल दिसल्या, ज्या इथून कोणीतरी मनुष्य गेलाय याची ख्याती देतो. म्हणजे त्याच्या पाऊल खुणा इथं अशा बॉटलच्या स्वरूपात दिसतात. हे बघ, इथे एक बॉटल पडली. काय <laughs> कोणत्या साली गेला ते नाही माहिती फक्त. <laughs> I think इकडून एक एंट्रन्स आहे वाड्याला. हां, ॲक्च्युली वाडा नाही, हा दरवाजा आहे. आत्ता आपण आहे गोजरा किल्ल्यावरून येणाऱ्या दरवाजाच्या म्हणजे महादरवाजापाशी, आणि या दरवाजाच्या ह्याच्यावरती तुम्ही इथं शिल्प बघू शकताय. खूप चांगल्या सुबक आकृतीमध्ये शिल्प कोरलेली आहेत. हा जो शिल्प आहे हे नृत्य गणेशाचं शिल्प आहे आणि ह्याच्या खाली असं नसतं गणेश आहे. आता याच्या मांडीवरती जे बसलेले आहेत ते एक देवी बसलेली आहे आणि असेच खूप सारे शिल्प आहेत. खाली शरभ शिल्प आहे, अशी खूप सारे शिल्प इथं अवेलेबल आहेत. इथे पण एक आहे. पॉज कर. मी त्याला म्युझिक टाकतो काहीतरी. पॉज. आणि माकडाकडे फिरवा. दरवाजातून आत आल्यानंतर दोन देवड्या लागतात. त्याच्या उजव्या देवडीमध्ये जो पहिला पिलर आहे त्या पिलरच्या वरती एक सुबक अशी आकृती आहे, जी की ज्यावेळेस बांधकाम करत होते, हे जरी दरवाजा वेगळ्या पद्धतीचा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. हा जो दरवाजा आहे हा जरी द्राविडियन पद्धतीचा असला तरी हा मराठा बांधणीचा आहे. कारण याचा असा आहे, याचा जो आकार आहे गोमुख पद्धतीचा आणि गोमुख रचना ही फक्त महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या म्हणजे महाराजांनी बांधलेल्या किल्ल्यांनाच बघायला मिळते. आता त्याच्यामध्ये जेव्हा हे बांधत होते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीत असलेलं पहिलं जे शिल्प आहे जे की एका किल्ल्यावर आहे ते इथं आज बघायला आपल्याला मिळतंय. ते शिल्प हे तुम्हाला आज समोर दाखवतो मी. ते हे शिवाजी महाराज घोड्यावर आहेत, असं म्हणजे घोडा पूर्ण उग्र अवस्थेत आहे, म्हणजे युद्धाची स्थिती इथं दिसते तुम्हाला. दाढी इथे समोर दिसते, जिरेटोप डोक्यावरती दिसतोय, एका हातात लगाम आहे घोड्याचा आणि दुसऱ्या हातात त्यांचा भाला आहे. हा वीर पोझिशन मध्ये त्यांची जी आकृती इथे आपल्याला बघायला मिळते ही फक्त याच किल्ल्यावरती आहे. आणि असा हा किल्ला तमिळनाडू राज्याच्या फक्त वेल्लोर किल्ल्याजवळच्या साजरा किल्ल्यावर आहे. आणि या शिल्पासाठी आपण इतक्या लांबून आज इथपर्यंत आलेलो आहे. आता तुम्ही पुढे दरवाजाची स्थिती आपण बघून घेऊया, कशा प्रकारे बांधणी केलेली आहे. चला, आता आपण आहे जो दरवाजामध्ये आपण थांबलेलो आहे त्या दरवाजाची जी बांधणी तुम्हाला दाखवतो आता मी. जर महाराष्ट्रामध्ये जे गडकिल्ले असतात त्याची जी आडणी आपण लावतो, दरवाजा लावल्यानंतर जी आडणी लावतात ती ही आडणी इकडून इकडेपर्यंत लाकूड सरकवतात, ती वाली आडणी जी तुम्हाला बघायला मिळते. आणि वरच्या बाजूला तुम्हाला जे हे असतात बिजागिरी आपण मराठीमध्ये त्याला म्हणतो, की दोन मोठे रॉड लावलेले असतात आणि त्याला दरवाजा लावलेला असतो की सरकावं म्हणून, असं ओपन करावं म्हणून. त्या पद्धतीने ही आडणी तुम्हाला बघायला मिळते. दाखवते ये आतमध्ये, जवळ आहे. कट करतो माझा काय. हे तुम्हाला तिथं वरती बघायला मिळतंय, सर्कल दाखवतो. आणि हा इथं एकमेव असं मराठ्यांनी एक शिलालेख कोरलाय.
दिसतंय क्लिअर.
महाराष्ट्रापासून इतका लांब मोडी भाषेतला हा शिलालेख फक्त या किल्ल्यावरती बघायला आपल्याला मिळतोय. आणि हा शिलालेख फक्त आपल्याला पुढे दाखवतो. हा जो शिलालेख तुम्हाला दिसतोय, आपण ह्याला वाचायचा प्रयत्न केला पण आता पाण्याच्या प्रवाहामुळे खूप त्याचं नासधूस झालेली आहे. हा एकमेव शिलालेख आपल्याला म्हणजे पूर्ण हा आयताकृती एक शिलालेख दिसतोय. आणि माझ्या वाचण्याप्रमाणे असं सांगितलं गेलं की हा जो दरवाजा कोणी बांधला, कोणत्या काळात बांधला, असं हे सगळं तिथं लिहून ठेवलेलं आहे. आता हा दरवाजा जर तुम्ही बघितला माझ्या मागच्या बाजूला, हा आहे गोमुख प्रकारचा दरवाजा, म्हणजे ही मुख्य वाट आहे, पण आपल्याला इथून आलो आपण तुम्हाला दरवाजाची वाट कळेल. इथे तुम्ही बघू शकताय की कशा प्रकारे हे पूर्ण बांधलेलं आहे. हे वरचं बांधकाम एका म्हणजे वरती अगोदर असा स्लॅब टाईप होतं, पण इंग्रजांनी त्याचं बांधकाम पुन्हा करून घेतलेलं आहे. जेव्हा पोर्तुगीजांनी हा किल्ला आक्रमण त्यांच्याकडे गेला त्यावेळेस हे वरचं बांधकाम विटांचं त्यांनी करून घेतलेलं आहे, अशा पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. आणि सोबतच हा जो दरवाजा तुम्ही इथे बघताय हा पण द्राविडियन शैलीचा जो दरवाजा आहे, हा दरवाजा अगोदर होता, पण याच्या पुढचा दरवाजा जो आहे हा मराठ्यांनी बांधला गोमुख रचनेतला. ओके, म्हणजे आता तुम्ही मागे बघा, या पद्धतीने दरवाजा पूर्ण तिकडेपर्यंत बांधलेला गेलेला आहे. आणि खाली तिथे नंदी शिल्प आणि एका देवीचं शिल्प सुद्धा आहे. बस. आता इथे तुम्ही शिल्प बघू शकताय. हे वाला बघा, तिथे खाली एका देवीचं शिल्प पडलेलं आहे खालच्या बाजूला, तिथे झाडांमध्ये दिसले, दगडावरती शिल्प कोरलेलं आहे. हे वरती बुरुजामध्ये असणार आहे, जे की काळाच्या ओघाने खाली पडले आणि त्याची शिलालेख जो कोरलेला आहे, म्हणजे हे तमिळ भाषेतला शिलालेख दिसतोय आपल्याला, म्हणजे तमिळ भाषा दिसते इथे. पण विषय असा आहे की ह्या आत्ता कोरला आहे की अगोदर कोरलेला आहे हे माझ्या अज्ञानामुळे मी सांगू शकत नाही, आणि काय लिहिलंय हे मला तमिळ जास्त समजत नसल्यामुळे मी सांगू शकत नाहीये. अशा पद्धतीचा ह्या आहे. आणि पुढच्या बाजूला गोल बुरुज आणि समोर आपल्याला सरळ दिसतोय हा गोजरा किल्ला आणि त्याच्या पलीकडे आजरा किल्ला. बस. आता हा जो बुरुज आहे हा गोल आकारातला बुरुज आहे. तुम्ही हा फक्त मराठा बांधणीचा बुरुज तुम्हाला मगाशी सांगितलं त्या पद्धतीनेच हा बुरुज तुम्हाला गोल आकारामध्ये दिसू शकतो. आणि हा दक्षिणमध्ये आहे, याचं तत्वच असं सांगतंय की हा किल्ला मराठ्यांनी बांधलेला आहे. आणि याच्या पुढचा दरवाजा पण तुम्ही बघा, जे बांधकाम तुम्हाला दिसतंय ते बांधकाम एका चौकोनी द्राविडीन शैली तुम्हाला सांगितलंच आहे त्या पद्धतीने बांधलेलं आहे. चला तर मग बस. तिकडे वनवा पेटलाय, खूप अवघड आहे. साजरा किल्ल्याचा आजचा व्हिडिओ आज इथेच समाप्त होतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत दक्षिण दिग्विजयाच्या वाटेवरती अशीच साथ देत राहा. जय शिवराय.